नमस्कार मित्रांनो, मी दिलीप गाडे. आपण पाहतात crown research academy. आपल्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. <clears throat> Video शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या को व्हिडिओमध्ये कोणत्याही टायमिंगला मी इम्पॉर्टन्स तुम्हाला एक रहस्य सांगणार आहे की मार्केटचा ट्रेंड कसा असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण आपल्या या चॅनलवरती आपण ज्या लेवल दिलेल्या होत्या त्या लेवलमध्ये पाठीमागच्या भागामध्ये ज्या आपण लेवल सांगितल्या होत्या त्या लेवलमध्ये आणि उद्या काय होणार आहे हे आपण या चॅनलवरती बघून घेणार आहोत. <clears throat> म्हणजे मार्केटमध्ये गुड न्यूज येणार का बॅड न्यूज येणार हे आपण टेक्निकल अनालिसिसमध्ये बघत असतो. आपण टेक्निकल अनालिसिसमध्ये गुड न्यूज या बॅड न्यूज आपण एक दिवस ॲडव्हान्समध्ये आपण एक दिवस ॲडव्हान्समध्ये आपण बघतो आणि सेकंड डेला त्याच्यावरती काम होतं. त्यासाठी आपल्या चॅनलच्या ज्या लेवल दिलेल्या असतात त्या लेवल तुम्ही ड्रॉ करा व्यवस्थित तुमच्या चार्टवरती. आणि तुम्ही <clears throat> तुम्हाला जर समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करा, कमेंट करून मला विचारू शकता. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं सोल्युशन दिलं जाईल. तर अशा प्रकारे आपण आपल्या चॅनलवरती आपण इन्फॉर्मेशन देतो जी किती इम्पॉर्टंट असते. तुम्ही आपण ज्या लेवल देतो त्या खूप इम्पॉर्टंट असतात. आपली लेवल आणि तुमची स्ट्रॅटेजी या दोन्ही जर कॉम्बिनेशन केलं आणि तुम्हाला मार्केटमध्ये प्रॉफिट कमवण्यापासून कोणच अडवू शकत नाही. एवढ्या जबरदस्त तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही आपल्या लेवल रोजच्या रोज बघत जा. आपल्या या चॅनलवरती आपण कोणत्याही प्रकारच्या टिप्स ॲडवाइस देत नाही. आपण ओनली आपल्या या चॅनलवरती फक्त एज्युकेशन प्रोव्हाइड करतो, जेणेकरून आपल्या एज्युकेशनच्या ज्या लेवल आहेत त्या लेवलने तुम्हाला थोडीफार मदत मिळू शकते. तुम्हाला थोडं ॲडव्हान्समध्ये समजलं जाऊ शकतं की आपण काय डिसिजन घ्यायचे. आणि आपल्या या चॅनलवरती कुठल्याही प्रकारच्या टिप्स किंवा बाय सेलचं रिकमेंडेशन दिलं जात नाही. जर तुम्हाला बाय सेल करायचं असेल तर तुमच्या तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घेऊनच तुम्ही बाय सेल करू शकता. इथं तुम्हाला बाईंगची अपॉर्च्युनिटी, तुम्हाला इथं सेलची अपॉर् रेजिस्टन्स लेवलला आपण सेल करायचं. नेहमी कधी पण मार्केटमध्ये रेजिस्टन्स लेवलला सेलची अपॉर्च्युनिटी शोधायची आणि सपोर्ट लेवलला बाईंगची अपॉर्च्युनिटी शोधायची. म्हणजे सपोर्ट लेवलला डिमांड झोन क्रिएट होतो आणि रेजिस्टन्स लेवलला सेलिंग किंवा सप्लाय झोन क्रिएट होतो. रेजिस्टन्सचं काम चालू करणार, इथं खाली सपोर्ट घेतला. आज मार्केटने सपोर्टवरती क्लोज झालेला आहे. <clears throat> मी तुम्हाला परवा बोललो होतो, जोपर्यंत पंचवीस हजार सहाशे सत्तरच्या खाली जात नाही तोपर्यंत नो सेल. आज बघा ओपनच झालं सहाशे सत्तरच्या खाली. आपल्या लेवलला एक्झॅक्ट सपोर्ट घेतला आणि परत एक अपसाईड रॅली दिली. अशा प्रकारे आपल्या लेवल चालते मित्रांनो. आणि ते एक्झॅक्ट त्याच लेवलला जिथं तुम्हाला पंचवीस हजार सहाशे सत्तरला आपण पंचवीस हजार सातशे तीसच्या खाली पंचवीस हजार सातशे तीसच्या खाली तोपर्यंत only thing for sell. Buying कधी करायचं आपल्याला? जोपर्यंत अर्धा तास पंचवीस हजार <clears throat> सातशे तीसच्या वर अर्धा तास सस्टेन राहत नाही तोपर्यंत नो बाईंग. पंचवीस हजार सातशे तीस पंचवीस हजार सातशे तीसच्या वर जोपर्यंत अर्धा तास सस्टेन राहत नाही तोपर्यंत बाईंग करायचं नाही. Only thing for sell. अपसाईडला जरी आलं तर तुम्ही इथं सेलचेच सेल्स करण्यासाठीच विचार करायचा. सेलची अपॉर्च्युनिटी सप्लाय क्रिएट होतोय का किंवा जे सेलिंगसाठी जो पॅटर्न तयार होतो तो पॅटर्न तयार होतोय का हे अगोदर आपण बघायचं. सेलिंगचा पॅटर्न म्हणजे शूटिंग स्टार जे काही बेरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न जे आहेत ते तयार होतात का बघायचं अपसाईडला. जे अपसाईडला म्हणजे रेजिस्टन्स लेवलला आपण चेक करायचं हे पॅटर्न तयार होते. ज्यावेळेस रेजिस्टन्स लेवलला सप्लायचं पॅटर्न तयार होते त्यावेळेस सेलिंगसाठी बसायचं आणि ज्यावेळेस सपोर्ट लेवलला बाईंगचं पॅटर्न तयार होते त्यावेळेस बाईंगसाठी बसायचं. एकदम सिम्पल, साध्या सरळ आणि मराठी भाषेत आपलं आणि आपले तुम्ही हे जे लेक्चर आहेत ना रोजच्या रोज तुम्ही जर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला मार्केटमध्ये शिकायची दुसरीकडे जाऊन पैसे भरून शिकायची गरजच नाही. हे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या तुम्हाला भेटून जाईल. आपल्याला अपसाईडला जर बाईंग करायचं असेल तर पंचवीस हजार सातशे तीसच्या वर आणि अपसाईडला जरी मुवमेंट आलं तर तुम्ही इथं सप्लाय क्रिएटच बघायचा रेजिस्टन्स लेवलला सेलसाठी. जोपर्यंत पंचवीस सातशे तीसच्या खाली ओनली थिंग फॉर सेल. त्यात तर तुम्हाला फर्स्ट टार्गेट राहणार पंचवीस हजार पाचशे पंचवीस हजार सहाशे पन्नास. अपसाईडनं जर तुम्ही सेल केलं तर तुम्हाला पहिलं टार्गेट असणार पंचवीस हजार सहाशे पन्नास अपसाईडला. इथं जर सेलची अपॉर्च्युनिटी मिळाली तर हे तुम्हाला फर्स्ट, हे तुमचं सेकंड टार्गेट आणि हे तुमचं पंचवीस हजार चारशे सत्तर थर्ड. आणि पंचवीस हजार चारशे सत्तरच्या खाली अर्धा तास मार्केट सस्टेन राहिल्यानंतर तुम्हाला किंवा गॅप डाऊन झालं आणि ह्याच्या खाली जर अर्धा तास सस्टेन राहिलं तर तुम्हाला पहिलं टार्गेट येईल पंचवीस हजार तीनशे पन्नास, सेकंड येईल तुमचं पंचवीस हजार दोनशे पन्नास, सॉरी पंचवीस हजार दोनशे सत्तर, थर्ड टार्गेट तुमचं असू शकतंय पंचवीस हजार सत्तर. इथपर्यंत तुम्हाला डाऊन साईडला पंचवीस हजार एकशे सत्तर. आणि ह्या झोनमध्ये तुम्ही फिरशी इथं बाईंगची ऑपॉर्च्युनिटी शोधू शकता की इथून एक बाउन्स अपसाईडला येऊ शकतो. या लेवलला तुम्ही बाईंगची ऑपॉर्च्युनिटी शोधा की ते पंचवीस हजार एकशे सत्तर आणि पंचवीस हजार सत्तर या झोनमध्ये हा परत डिमांड क्रिएट होतो. या साईडला तुम्हाला अपसाईडला एक बाउन्स येऊ शकतो आणि त्या आलेल्या बाउन्सला तुम्ही परत वरच्या साईडला सेलचीच ऑपॉर्च्युनिटी शोधायची.
तर अशा प्रकारे ह्या लेवल आहेत. जोपर्यंत पंचवीस हजार सातशे तीसच्या खाली आहे तर ओनली थिंग फॉर सेल. आणि बाईंग करायचं असेल पंचवीस सातशे तीसच्या वर बाईंग करा. अर्धा तास सस्टेन पहिलं टार्गेट असेल पंचवीस सातशे सत्तर, दुसरं असेल पंचवीस आठशे तीस आणि तिसरं असेल पंचवीस आठशे सत्तर. इथपर्यंत तुम्हाला अपसाईडला मूव येऊ शकतं. इथं बाईंगची ऑपॉर्च्युनिटी आल्यानंतरच, नाही आली तर तुम्हाला only thing for sale. Down साईडला हे टार्गेट तुम्हाला येऊ शकतात. अशा प्रकारे निफ्टीच्या लेवल होत्या. तर आपण बघणार आहोत बँक निफ्टीच्या लेवल. बँक निफ्टीमध्ये पण आपण काय सांगितलं होतं, जोपर्यंत साठ हजार दोनशे पन्नासच्या खाली आहे तोपर्यंत ओनली थिंग फॉर सेल. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त आपल्या ह्या झोनमध्ये सेलची ऑपॉर्च्युनिटी भेटली तुम्हाला, चारशे पाचशे पॉईंट आरामशीर भेटले. तर उद्या काय करायचं, जोपर्यंत तुम्ही बाईंग कधी करायची नाही, जोपर्यंत साठ हजार दोनशे पन्नासच्या वर अर्धा तास सस्टेन राहत नाही तोपर्यंत नो बाईंग. या झोनमध्ये ओनली थिंग फॉर सेल. साठ हजार एकशे पन्नासच्या खाली only thing for sale. Top जर या झोनमध्ये तुम्हाला काय फर्स्ट टार्गेट तुमचं एकोणसाठ हजार आठशे आठशे पन्नास, दुसरं तुमचं एकोणसाठ हजार सहाशे पन्नास आणि तिसरं तुमचं एकोणसाठ हजार पाचशे पन्नास. याच्या खाली जर पंधरा वीस मिनिटं सस्टेन राहिले तर तुम्हाला हे खालचे डाऊन साईडचे टार्गेट बघायला. या लेवल जर तुम्हाला आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.